गेल्या काही दिवसांच्या उघाडीनंतर सोमवारी संध्याकाळी akola शहरात काही वेळ दमदार पाऊस झाला. akola तालुक्यातील सर्वाधिक पाऊस बार्शीटाकळी तालुक्यात झाला असल्याची नोंद करण्यात आली आहे. पाणी रस्त्यावर वाहल्यामुळे वाहतूक विस्कळीत झाली होती. बार्शीटाकळी तालुक्यात काही ठिकाणी ढगफुटी सदृश पाऊस झाला. या मुसळधार पावसामुळे बार्शीटाकळीवरून मंगरुळपीर व akola कडे जाणारी वाहने काही काळाकरिता थांबली होती, तर पाऊस कमी झाल्यानंतर वाहतूक सुरळीत झाली. या दरम्यान धुवाधार झालेल्या पावसामुळे शेत शिवारामध्ये पाणी साचले आहे. बार्शीटाकळी मंगरुळपीर या मार्गावरील वाहतूक विस्कळीत झाली होती, तर नाले तुडुंब भरल्याने पाणी थेट रस्त्यावर जमा झाले. पावसाचा वेग एवढा प्रचंड असल्याने अनेक वाहने रस्त्यावर थांबली होती. चालकांना वाहन चालवणेही शक्य होत नव्हते. काही काळाकरिता वाहतूक ठप्प झाली होती. akola जिल्हा आणखी akola जिल्ह्यामध्ये आणखी मुसळधार पाऊस कोसळण्याची शक्यता वर्तवली जात आहे. प्रशासनाने नागरिकांना सतर्क राहण्याचा इशाराही दिला असून काम असेल तरच बाहेर पडण्याचे आवाहन यावेळी प्रशासनातर्फे करण्यात आले आहे.
जिल्ह्यातील सत्यलढाच्या महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपले Satyaladha YouTube news channel subscribe करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा सदैव अपडेट. जाहिराती व बातम्यांकरिता संपर्क संपादक Satish Deshmukh, double nine seven zero three two one eight one seven.